नमस्कार मंडळी, भारतीय क्रिकेटसाठी हा काळ लवकरच एक ऐतिहासिक वळण घेणार आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा ही दोन नावं अशी आहेत जी 15 वर्ष भारतीय संघाच्या प्रत्येक विजयामागे, प्रत्येक ऐतिहासिक क्षणामागे उभे होते. पण आता हीच दोन नावं आपल्या वन डे क्रिकेटच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावरती आली आहेत, अशी धक्कादायक माहिती समोर येते. हो, खरं तर एकूण तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण लवकरच विराट कोहली आणि रोहित शर्मा हे क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून रिटायरमेंट जाहीर करणार आहेत. कारण बीसीसीआयच्या मोठ्या निर्णयानुसार 2027 वर्ल्ड कपच्या योजनांमध्ये ना विराटला स्थान आहे ना रोहित शर्माला. म्हणजेच पुढचा वर्ल्ड कप जिंकण्यासाठी टीम आता तरुण रक्तांवरती, नवीन जोमावरती भर देणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार जर विराट कोहली आणि रोहित शर्माला या मालिकेनंतर वन डे संघामध्ये टिकून राहायचं असेल तर त्यांना विजय हजारे ट्रॉफी आणि रणजी ट्रॉफीमध्ये घरगुती क्रिकेट खेळावं लागेल. आणि गेल्या काही वर्षामध्ये या दोघांनी देखील डोमेस्टिक क्रिकेट पासून अंतर ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ही अट त्यांच्यासाठी स्पष्ट संकेत आहे की आता पुढे जागा द्या, ते म्हणजे नवीन खेळाडूंना. आणि म्हणूनच 25 ऑक्टोबरला जेव्हा सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती भारत आणि ऑस्ट्रेलिया तिसरा वन डे खेळतील आणि तो क्षण फक्त आणखी एक सामना नसेल, तर तो असेल भारतीय क्रिकेटच्या नवीन सुवर्णयुगाचा शेवट. विराटच्या त्या नजरेतून निघणारा जाज्वल्य आत्मविश्वास, रोहितचा शांत पण प्रचंड धोकादायक फलंदाजीचा अंदाज, हे सगळे त्या दिवशी शेवटच्या वेळेस पाहायला मिळू शकतं. आता विचार करा, विराट कोहली ज्याने 50 पेक्षा जास्तच्या सरासरीने 13,000हून अधिक वनडे धावा केल्या, 47 शतकं झळकावली, प्रत्येक दबावाच्या क्षणी भारताचा विजय मिळवून दिला. आणि रोहित शर्मा 3-3 डबल सेंचुरी करणारा एकमेव खेळाडू, 10,000हून अधिक धावा आणि मोठ्या मंचावरती सर्वात मोठे इनिंग्स खेळणारा. आणि अशा खेळाडूंची जागा भरून काढता येते का? तर अजिबात नाही. पण संघ व्यवस्थापनाचं मत स्पष्ट आहे. इतिहासातले पान सोनेरी अक्षराने लिहिलेले असले तरी भविष्य तरुणांच्या खांद्यावरती बांधायचं आहे. shubman gill, yashasvi jaiswal, Ruturaj Gaikwad यांच्यासारखे खेळाडू पुढे यावेत म्हणून हा बदल आता होणारच. आणि हे दोघे देखील आधीच T20 आणि टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करून स्पष्ट संकेत देऊन गेले आहेत की प्रत्येक खेळाडूचा प्रवास एक दिवस संपतो, पण जेव्हा हा प्रवास विराट कोहली आणि रोहित शर्मा सारख्या दिग्गजांचा असतो तेव्हा शेवट मात्र हृदय पेटाळून टाकणार असतो. भारत आणि ऑस्ट्रेलिया मालिकेचे वेळापत्रक जाहीर झालंय. 19 ऑक्टोबर पर्थ पहिला वनडे, 23 ऑक्टोबर ॲडलेड दुसरा वनडे आणि 25 ऑक्टोबर सिडनी तिसरा आणि कदाचित त्यांच्या वनडे कारकिर्दीचा शेवटचा दिवस. आणि त्या दिवशी मैदानावरती फक्त सामना होणार नाही, त्या दिवशी संपूर्ण भारताचं क्रिकेट हृदय जड होईल. पण एक प्रश्न मात्र नक्की आहे की विराट कोहली आणि रोहित शर्मा स्वतः जाहीर करतील का की ही देखील शेवटची मालिका आहे, की ते शांतपणे मैदानातून बाहेर पडतील? जे काही होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की की त्यांच्यानंतर भारतीय क्रिकेटमध्ये असं युग पुन्हा येईल का याबाबत शंकाच आहे. आणि म्हणूनच तुम्ही देखील खरे क्रिकेटप्रेमी असाल तर ऑस्ट्रेलिया मालिकेतील प्रत्येक क्षण, प्रत्येक चौकार, प्रत्येक षटकार, प्रत्येक कॅच डोळ्यात साठवा. कारण एकदा का हा अध्याय संपला की आपण फक्त आठवणीतच विराटच्या गर्जना आणि रोहितच्या स्मित हास्याचा आनंद घेऊ शकणार आहोत. मित्रांनो, इतिहास नेहमी स्कोअर बोर्डवरती नाही तर आपल्या हृदयामध्ये लिहिला जातो. विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोन नावांनी आपल्या क्रिकेटला फक्त विजय नाही तर ओळख दिली आहे. आता कदाचित त्यांच्या वनडे प्रवासाचा शेवट जवळ आलाय आणि पुढचं नवीन पान लिहिलं जाईल, नवीन हिरो उभे राहतील, पण दोन दिग्गजांच्या कथा, त्यांचा संघर्ष, त्यांची जिद्द आपण कायम लक्षात ठेवू. जर तुम्हाला देखील वाटत असेल की या दोघांनी भारतीय क्रिकेटला अमूल्य असं योगदान दिलं तर हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा आणि खाली कमेंट करून तुमची आवडती विराट किंवा रोहितची इनिंग आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच आणखी क्रिकेट कहाण्यांसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.